नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यातील अध्याय दुसरा सांख्ययोग गीतेचे सार. यामधील आपण 12 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. आता आपण 13वा श्लोक पाहूया. देहिनोस्मितन्यथा देहे कौमार यौवन जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून वार्धक्यात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. तात्पर्य, प्रत्येक जीव म्हणजे स्वतंत्र देहधारी आत्मा असल्यामुळे प्रत्येक क्षणी त्याच्या शरीरामध्ये स्थित्यंतर होत असते. या स्थित्यंतरामुळे तो कधी बालकाप्रमाणे, कधी तरुणाप्रमाणे तर कधी वृद्धाप्रमाणे दिसतो. असे असले तरी तो जीवात्मा इथे असतो आणि त्याच्यामध्ये कोणतेही स्थित्यंतर घडून येत नाही. अंततः हा जीवात्मा मृत्यूनंतर शरीर त्यागतो आणि दुसऱ्या शरीरात स्थानांतरित होतो. जीवात्म्याला पुढच्या जन्मामध्ये आध्यात्मिक किंवा भौतिक शरीर मिळणार हे निश्चित असते आणि यासाठीच भीष्म, द्रोण यांच्याविषयी अतिशय आस्था असणाऱ्या अर्जुनाला त्यांच्या मृत्यूमुळे शोकाकुल होण्याचे काहीही कारण नव्हते. उलट ते वृद्ध शरीरातून नवीन शरीरामध्ये स्थानांतर करून नवतारुण्य प्राप्त करत असल्यामुळे अर्जुनाने आनंदित व्हायला हवे होते. शरीरातील अशा स्थित्यंतरामुळे एखाद्याला आपल्या आयुष्यातील कर्मानुसार सुख किंवा दुःख प्राप्त होते. म्हणून भीष्म आणि द्रोण थोर व्यक्ती असल्यामुळे त्यांना पुढील जन्मी आध्यात्मिक देहाची प्राप्ती होणार होती किंवा निदान भौतिक जगातील श्रेष्ठ श्रेणीचा उपभोग घेण्यासाठी स्वर्गलोकाची तरी प्राप्ती होणारच होती. याप्रमाणे कोणत्याही संदर्भात शोक करण्याचे कारणच नव्हते. ज्या मनुष्याला जीवाची मूळ स्थिती, परमात्मा आणि आध्यात्मिक तसेच भौतिक प्रकृतीचेही परिपूर्ण ज्ञान असते, त्या मनुष्याला धीर किंवा ज्ञानी मनुष्य असे म्हणतात. असा मनुष्य शरीराच्या स्थित्यंतरामुळे कधीच गोंधळून जात नाही.
जीवात्म्याचा एकात्मवाद हा मायावादी सिद्धांत मान्य करता येत नाही, कारण जीवात्म्याचे तुकडे करता येत नाहीत. अशा प्रकारे जीवात्म्याचे विभाजन झाले असते तर परमात्माही विभाजनीय झाला असता, पण यामुळे परमात्मा हा अपरिवर्तनीय आहे या सिद्धांताचे उल्लंघन झाले असते. तथापि गीतेमध्ये निश्चितपणे सांगितल्याप्रमाणे परमात्म्याचे अंश नित्य अस्तित्वात असतात आणि त्यांना क्षर असे म्हटले जाते, कारण त्यांच्यामध्ये भौतिक प्रकृतीत पतन होण्याची प्रवृत्ती असते. हे अंशात्मक जीव नित्य अंशात्मकच राहतात आणि मुक्तीनंतरही ते अंशच राहतात. पण मोक्षप्राप्तीनंतर जीवात्मा हा भगवंतासोबत ज्ञान आणि आनंदमयी असे शाश्वत जीवन जगतो. प्रत्येक व्यक्तिगत शरीरात स्थित असलेल्या परमात्म्याला प्रतिबिंबाचा सिद्धांत लागू करता येतो. तो जीवात्म्याहून भिन्न असतो. जेव्हा आकाशाचे प्रतिबिंब पाण्यात पडते तेव्हा त्या प्रतिबिंबामध्ये सूर्य, चंद्र आणि तारे दिसून येतात. तारकांची तुलना जीवात्म्यांशी करता येते, तर चंद्र किंवा सूर्यांची तुलना परमेश्वराशी करता येते. वैयक्तिक स्वतंत्र जीवाचे प्रतिनिधित्व अर्जुनाने केलेले आहे, तर परमात्मा स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी असे दिसून येईल की ते दोघेही एकाच स्तरावर नाहीत. जर अर्जुन आणि श्रीकृष्ण एकाच पातळीवर असते आणि श्रीकृष्ण अर्जुनापेक्षा श्रेष्ठ नसते तर त्यांच्यामधील गुरुशिष्य हा संबंध अर्थहीन ठरला असता. जर दोघेही मोहित होणारे असते तर त्यांच्यातील एकाने शिष्य आणि दुसऱ्याने गुरु होण्याची काहीच आवश्यकता नव्हती, असा उपदेश निरुपयोगीच ठरला असता. कारण मायेच्या बंधनातील कोणताच मनुष्य प्रमाणित गुरु होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत मान्य केले पाहिजे की श्रीकृष्ण भगवान आहेत आणि ते मायेने मोहित झालेला जीवात्मा अर्जुन यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. मात्रा स्पर्शांतु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमाया पाणिनो नित्यास्तान्तिस्तिक्षस्व भारत. हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा आणि उन्हाळा यांच्या येण्याजाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे.
तात्पर्य, योग्य कर्तव्य पालनासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती तथा विनाश सहन करायला शिकलेच पाहिजे. वेदाज्ञेप्रमाणे एखाद्याने माघ, जानेवारी, फेब्रुवारी महिन्यातही भल्या पहाटे स्नान करणे आवश्यक आहे. त्यावेळी अतिशय थंडी असते, तरीही जे धार्मिक तत्वामध्ये पालन करतात ते अशा वेळी स्नान करण्यास मागेपुढे पाहत नाही. त्याप्रमाणे मे जून महिन्यातही कडक उन्हाळ्यातही स्त्री स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यास मागेपुढे पाहत नाही. प्रतिकूल वातावरणातही मनुष्याने आपले कर्तव्य पालन हे केलेच पाहिजे. त्यासाठी युद्ध करणे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे. आणि जरी एखाद्या क्षत्रियाला आपला मित्र किंवा नातेवाईक यांच्याशी युद्ध करावे लागले तरी त्याने आपल्या नियत कर्मापासून ढळू नये. ज्ञानस्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी एखाद्याने नियत विधिविधानांचे पालन करणे आवश्यक आहे. कारण केवळ ज्ञान आणि भक्तीद्वारेच मनुष्य मायेच्या बंधनातून स्वतःला मुक्त करू शकतो. अर्जुनाला ज्या दोन नावांनी या ठिकाणी संबोधण्यात आले आहे ते सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याला कौंतेय नावाने संबोधण्यामुळे त्याच्या आईच्या बाजूकडील थोर नातेवाईकांचा बोध होतो आणि भारत या नावाने संबोधल्यामुळे त्याच्या पित्याकडील असणाऱ्या श्रेष्ठत्वाचा बोध होतो. दोन्ही बाजूंनी त्यांचे वंश थोर होते. थोर वांशिक संबंधामुळे योग्य कर्तव्य पालनाचे दायित्व वाढते. म्हणून अर्जुन युद्ध करण्याचे टाळू शकत नव्हता. य हि न व्यथयन्तेय पुरुषं पुरुषर्षभ समदुःखसुखं धीरसोऽमृतत्वाय कल्पते. हे पुरुषश्रेष्ठा अर्जुना, जो पुरुष सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. तात्पर्य, जो मनुष्य आध्यात्मिक साक्षात्कारातील उच्चतर अवस्थेची प्राप्ती करण्याच्या निश्चयात दृढपणे स्थित असतो आणि सुखदुःखांचे आघात समभावाने सहन करतो तो खचितच मोक्ष प्राप्तीस प्राप्त होतो. वर्णाश्रम संस्थेतील संन्यासाश्रम ही चौथी अवस्था अत्यंत खडतर अवस्था आहे. तथापि जो आपले जीवन परिपूर्ण करण्याविषयी प्रामाणिक आहे तो कोणत्याही अडचणींना महत्त्व न देता संन्यासाश्रम स्वीकारतो.
कौटुंबिक नाती तोडल्यामुळे आणि पत्नी तथा मुलेबाळे यांच्या संपर्काचा त्याग करण्यामुळे साधारणतः अडचणी उद्भवतात. परंतु अशा अडचणी सहन करण्यास समर्थ असणारा साधक निश्चितपणे आत्मसाक्षात्काराच्या मार्गात पूर्णत्व प्राप्त करतो. त्याचप्रमाणे जरी आपल्या कुटुंबियांशी किंवा प्रियजनांशी लढणे कठीण असले तरी अर्जुनाने आपल्या क्षत्रिय धर्माच्या कर्तव्य पालनात चिकाटीने प्रयत्न करणे आवश्यक आहे, असा उपदेश त्याला देण्यात आलेला आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी वयाच्या 24व्या वर्षीच संन्यास ग्रहण केला आणि त्यांच्यावर अवलंबून असणारी त्यांची तरुण पत्नी आणि वृद्ध माता यांची देखभाल करण्यास कोणीच नव्हते. तरीसुद्धा उच्चतर हेतुप्रित्यर्थ त्यांनी संन्यास घेतला. आपल्या श्रेष्ठ अशा कर्तव्य पालनात दृढ होते. भौतिक बंधनातून मुक्ती प्राप्त करण्याचा हाच एकमात्र मार्ग आहे. नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्तवनयोस्तत्त्वदर्शिभिः. तत्त्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढलेला आहे की असत वस्तू म्हणजेच भौतिक शरीर चिरकाळ टिकू शकत नाही आणि सत वस्तू जीवात्मा अपरिवर्तनीय असतात. या दोन्हींच्या स्वरूपांचा अभ्यास करून तत्त्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढलेला आहे. तात्पर्य, परिवर्तनशील शरीर हे स्थायी नसते. आधुनिक विज्ञानाने मान्य केले आहे की विविध प्रकारच्या पेशींच्या क्रिया तथा प्रतिक्रिया यामुळे शरीरामध्ये क्षणोक्षणी परिवर्तन होत असते आणि याप्रमाणे शरीरामध्ये वाढ होते तथा वृद्धत्व येते. पण शरीर आणि मनामध्ये जरी सर्व प्रकारची परिवर्तने होत असली तरी जीवात्मा नित्यस्थायी राहतो. पदार्थ आणि आत्मा यांच्यामध्ये हाच भेद आहे. स्वभावतः शरीर नित्य परिवर्तनशील असते आणि आत्मा शाश्वत असतो. निर्विशेषवादी आणि सविशेषवादी या दोन्ही तत्त्वदर्शी पुरुषांनी हा निर्णय प्रस्थापित केलेला आहे. विष्णू पुराणामध्ये सांगण्यात आले आहे की श्री विष्णू आणि त्यांचे धाम या दोहोंना स्वयंप्रकाशित आध्यात्मिक अस्तित्व आहे. सत आणि असत हे शब्द केवळ आत्मा आणि पदार्थाला उद्देशून आहेत. सर्व तत्त्वदर्शी लोकांचे हेच प्रतिपादन आहे. भगवंतांनी अज्ञानाने प्रभावित झालेल्या सर्व जीवांना जो उपदेश केला आहे त्याचा आरंभ या श्लोकातून उपदेशापासूनच होतो.
अज्ञान नाहीसे करणे म्हणजे पूजक तथा पूजनीय यांच्यातील शाश्वत संबंध प्रस्थापित करणे. तसेच अंशरूप जीव आणि पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यामधील भेद जाणून घेणे होय. कोणताही मनुष्य प्रथम स्वतःला जाणून घेऊन भगवंताचे स्वरूप जाणू शकतो. जीव आणि भगवंत यांच्यामधील संबंध अंश आणि अंशी किंवा अंश आणि पूर्ण यांच्यातील संबंधाप्रमाणे असतो. वेदांत सूत्र तसेच श्रीमद भागवतात समस्त सृष्ट पदार्थांचे उत्पत्तिस्थान म्हणून भगवंताचा स्वीकार करण्यात आलेला आहे. अशा सृष्ट पदार्थांची ओळख परा आणि अपरा किंवा श्रेष्ठ आणि कनिष्ठ अशा क्रमाने होते. सातव्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे जीवात्मे परा प्रकृतीत येतात. जरी शक्ती आणि शक्तिमान यांच्यामध्ये भेद नसला तरी शक्तिमानाला भगवंत मानले जाते आणि शक्ती किंवा प्रकृतीला गौण मानले जाते. म्हणून ज्याप्रमाणे स्वामी आणि सेवक किंवा गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये संबंध असतो, ज्याप्रमाणे जीव सदैवच भगवंतांच्या अधीन असतात. अज्ञानाच्या प्रभावाखाली असे स्पष्ट ज्ञान जाणून घेणे अशक्य आहे. असे अज्ञान नष्ट करण्याकरता आणि सर्व काळी सर्व जीवांना प्रबुद्ध करण्यासाठी भगवद्गीतेचा उपदेश देण्यात आलेला आहे. अविनाशी तू तद्विधी येन सर्वमिदं ततं विनाशम व्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. तात्पर्य, या श्लोकामध्ये संपूर्ण शरीर व्यापणाऱ्या जीवात्म्याच्या स्वरूपाचे विश्लेषण करण्यात आलेले आहे. संपूर्ण शरीरात चैतन्य पसरलेले आहे हे कोणीही जाणू शकतो. शरीराला अंश किंवा पूर्ण रूपामध्ये होणाऱ्या सुखदुःखांची जाणीव प्रत्येकाला असते. हा चैतन्याचा प्रभाव प्रत्येकाच्या स्वतःच्या शरीरापुरताच मर्यादित असतो. एका शरीराच्या सुखदुःखाची जाणीव दुसऱ्या शरीराला होत नाही. म्हणून प्रत्येक शरीर हे एका व्यक्तिगत जीवाचे आच्छादन असते आणि जीवात्म्याच्या शरीरातील उपस्थितीचे लक्षण हे व्यक्तिगत चेतनेद्वारे कळून येते. या जीवाचे परिमाण केसांच्या अग्रभागाच्या एक दशसहस्रांशा इतके असते. याची पुष्टी श्वेताश्वतरोपनिषदात करण्यात आलेली आहे.
बालाग्रशतभागस्य शतधा कल्पितस्य च भागो जीवः स विज्ञेयः स चानन्याय कल्पते. केसांच्या अग्राचे 100 भागामध्ये विभाजन केले आणि अशा प्रत्येक भागाचे पुन्हा 100 भाग केले तर असा प्रत्येक भाग हा जीवाच्या आकाराचे परिमाण होईल. याच प्रकारचे प्रतिपादन पुढील श्लोकामध्येही आढळते. केशाग्रशतभागस्य शतांशा सादृश्यात्मका जीवा सूक्ष्मस्वरूपोऽयं संख्यातीतो हि चित्कणा. आध्यात्मिक चित्कण संख्यातीत आहे आणि त्यांचे परिमाण केसाच्या अग्रभागाच्या एका दशसहस्रांशा इतके आहे. म्हणून व्यक्तिगत आत्मरूपी चित्कण हा भौतिक अणुपेक्षाही सूक्ष्म आहे आणि असे असंख्य चित्कण आहेत. हे अतिसूक्ष्म आध्यात्मिक स्फुल्लिंग म्हणजे भौतिक शरीराचे आधारभूत तत्व आहे आणि एखाद्या औषधातील कार्यकारी तत्वाचा प्रभाव पूर्ण शरीरभर पसरतो. त्याचप्रमाणे या आध्यात्मिक स्फुल्लिंगाचा प्रभाव संपूर्ण शरीरावर पसरतो. जीवात्म्याचा हा ओघ संपूर्ण शरीरभर चेतनारूपाने अनुभवास येतो आणि हा अनुभव म्हणजेच जीवात्म्याच्या अस्तित्वाचे प्रमाण आहे. चेतनाविरहित भौतिक शरीर म्हणजे मृत शरीर आहे हे कोणतीही सामान्य व्यक्ती समजू शकते आणि कोणत्याही भौतिक प्रक्रियेद्वारे या चेतनेचे शरीरामध्ये पुनरुत्पादन करता येत नाही. म्हणून चेतना ही कोणत्याही भौतिक गोष्टींच्या संमिश्रणामुळे नसून आत्म्यामुळे असते. मुंडकोपनिषदामध्ये आण्विक परिमाणांसंबंधी अधिक विश्लेषण करण्यात आलेले आहे. एषोऽणुरात्मा चेतसा वेदितव्यो यस्मिन्प्राणाः पञ्चधा संविवेश प्राणैश्चित्तं सर्वमोतं प्रजानान् यस्मिन् विशुद्धे विभवत्येष आत्मा. आत्म्याचा आकार परमाणुरूप आहे आणि त्याला पूर्ण बुद्धीद्वारे जाणता येते. या पाच प्रकारच्या प्राणात म्हणजेच प्राण, अपान, व्यान, समान आणि उदान तरंगणारा हा परमाणुरूप आत्मा हृदयात स्थित असतो आणि देहधारी जीवांच्या संपूर्ण शरीरावर त्याचा प्रभाव पसरलेला आहे. जेव्हा आत्मा पाच प्रकारच्या भौतिक प्राणांपासून पवित्र होतो तेव्हा त्याचा आध्यात्मिक प्रभाव दृग्गोचर होतो. पवित्र जीवात्म्याला आच्छादणाऱ्या पाच प्रकारच्या प्राणांचे विविध आसनांद्वारे नियंत्रण करणे हे हठयोगाचे प्रयोजन आहे. हा योग भौतिक लाभाकरता नसून सूक्ष्म जीवात्म्याला भौतिक वातावरणाच्या गुंतागुंतीतून मुक्त करण्यासाठी आहे. म्हणून संपूर्ण वैदिक साहित्यामध्ये अनुरूप जीवात्म्याचे स्वरूप मान्य करण्यात आले आहे आणि कोणत्याही सुज्ञ मनुष्याला प्रत्यक्ष व्यवहारामध्ये त्याचा अनुभव येतो. केवळ निर्बुद्ध व्यक्तीच हा परमानुरूप जीवात्मा म्हणजे सर्वव्यापी विष्णू तत्व आहे असे म्हणू शकते. परमानुरूप जीवात्म्याचा प्रभाव संपूर्ण शरीरभर पसरू शकतो. मुंडकोपनिषदानुसार हा अनुरूप आत्मा प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहे. या अनुरूप आत्म्याचे मोजमाप करणे हे भौतिक वैज्ञानिकांच्या ग्रहणशक्तीच्या पलीकडे आहे आणि यामुळेच ते मूर्खपणाने प्रतिपादन करतात की आत्मा अस्तित्वातच नाही. व्यक्तिगत अनुरूप आत्मा हा परमात्म्यासहित निश्चितपणे हृदयामध्ये आहे आणि म्हणूनच शारीरिक हालचालीसाठी लागणारी संपूर्ण शक्ती शरीराच्या या भागातून उत्सर्जित होत असते. फुफ्फुसातून प्राणवायू वाहून नेणाऱ्या पेशी आत्म्याकडून शक्ती प्राप्त करतात. जेव्हा जीवात्मा या ठिकाणाहून निघून जातो तेव्हा शरीरातील रक्तोत्पादनाचे कार्य थांबते. वैद्यकीय विज्ञान तांबड्या पेशींचे महत्त्व मान्य करते, पण शक्तीचे उगमस्थान आत्मा आहे याविषयी ते निश्चितपणे काहीच सांगू शकत नाही. तरीसुद्धा वैद्यकशास्त्रात मान्य करते की हृदय हे शरीरास आवश्यक शक्तीचे उगमस्थान आहे. परमात्म्याच्या अशा अनुरूप अंशाची तुलना सूर्यप्रकाशातील अणूंशी केली आहे. सूर्यप्रकाशामध्ये असंख्य तेजोमय अणू असतात. त्याचप्रमाणे भगवंतांची अंशरूपे म्हणजे भगवंताच्या किरणातील आण्विक स्फुल्लिंगे आहेत. यांना प्रभा किंवा पराशक्ती असे म्हटले जाते. म्हणून कोणी वैदिक ज्ञानाचा पुरस्कर्ता असो अथवा आधुनिक विज्ञानाचा पुरस्कर्ता, तो शरीरातील आत्म्याचे अस्तित्व अमान्य करूच शकत नाही. पुरुषोत्तम श्री भगवंतांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये या आत्म्याच्या विज्ञानाचे विस्तृतपणे वर्णन केलेले आहे. अशा प्रकारे आज आपण सांख्ययोगातील 17व्या श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. बाकीचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद.